मित्रांनो, आज आलेलो आहे मी पेंटर जयवंत यांच्या घरी आणि खूप मोलाचा संदेश मला मिळाला की जे मुलं नाराज होऊन जातात किंवा अपयशाने खचून जातात की व्यवसाय करता मला भांडवल नाही आहे किंवा मला सरकारी नोकरी नाही आहे किंवा मला जॉब नाही आहे, तर त्या मुलांना काका एक संदेश देत आहेत. त्यांचं पूर्ण जीवन एका गोष्टीने सुधरवलं आणि ती गोष्ट कुठली ती तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तुम्हीही नेहमी सकारात्मक राहा, तुमचे कलागुण जोपासा. वाईट दिवस येतात, वाईट दिवस जातात, परिस्थिती नाजूक असते. कोणाची ईर्ष्या आपण करायची नाही आहे की त्यांनी गाडी घेतली, त्यांनी बंगला बांधला. आपलं आयुष्य आपण आपल्या पद्धतीने जगायचं. तर काका आपल्याला एक संदेश देत आहेत. काका, चर्चा करताना तुम्ही सांगितलं की तुमची एक लक्ष्मी आहे, ती लक्ष्मी जरा आम्हाला दाखवा. तर
दादा, काम करताना मला सगळ्यात जास्त साथ दिली असेल तर ही माझी लक्ष्मी. हा जो ब्रश आहे, या ब्रश हा जो कुंचला आहे, या कुंचल्याने माझं पूर्ण आयुष्य बदलून टाकलेलं आहे आणि याच्या साथीने मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. भरपूर स्ट्रगल केलं, सगळं काही केलं, पण आज मी या मोठ्या स्थानावर मला फक्त या माझ्या लक्ष्मीने आणलेलं आहे.
या छोट्याशा ब्रशने तुमचं आयुष्य बदलून टाकलं.
माझं पूर्ण आयुष्य बदलून टाकलेलं आहे. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या माणसाकडे काही नव्हतं किंवा काही नव्हती, याच गोष्टीने मला आज मान, प्रसिद्धी, पैसा आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे मला एक कलाकार म्हणून या अभिमानाने मी जगतोय वा.
एकट्या एका ब्रशवर तुमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह झाला.
पूर्ण माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह झाला. आणि मी तर हा संदेश नवीन पिढीतल्या मुलांना देऊ शकतो का, जर तुमची कोणाची जर प्रबळ इच्छा असेल का बुवा आपल्याला पेंटिंगच्या क्षेत्रात, कलाकारीच्या क्षेत्रात, कारागिरीच्या क्षेत्रात उतरायचं आहे, चित्रकारीच्या, तर बिनधास्तपणे आता.
हो. हो.
कारण आजच्या यांत्रिकीकरणामध्ये सुद्धा आज जर ज्याच्याकडे समजा जे काही टेक्निक असेल, कलेचे बारकावे असतील आणि त्यांनी ते खरंच जोपासावे, वेळोवेळी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आणि या पद्धतीने तुम्ही या क्षेत्रात आले तर तुम्ही एक आपलं स्वतःचं एक वेगळं स्थान तयार कराल, ही तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक आश्वासन देतो.
हो. बर. मित्रांनो, व्हिडिओ जरी दहा पंधरा मिनिटाचा असला तरी मागच्या एक तासापासून मी काकांसोबत चर्चा करतोय आणि आज माझ्या आयुष्यातला खूप चांगला दिवस आहे की कधी कधी मी पण खूप नाराज होतो की माझ्याकडे क्वालिफिकेशन आहे, माझ्याकडे कला आहे, पण मला काही प्रसिद्धी नाही आहे किंवा माझं उदरनिर्वाह त्या पद्धतीने होत नाही आहे, माझ्याकडे चारचाकी नाही, घर नाही. पण काकांनी त्यांचा पूर्ण जीवनप्रवास जेव्हा सांगितला की चांदोडवरनं सायकल घ्यायची, सायकलला एक पिशवी, तिच्यामध्ये ब्रश आणि गरजेचे रंग, आणि मग एक दहा पाच किलोमीटर असल्या खेड्यावर जायचं, दिवस दिवसभर तिथल्या मारुतीचा मूर्तीला रंगवायचं किंवा महापुरुषांचे जे फोटो, म्हणजे आता फ्लेक्स आले पण त्यावेळेला एक चौकोन, तुम्ही अजूनही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गेले तर महात्मा गांधींचा फोटो असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असेल, नेहरूंचा फोटो असेल, तर हे ते रंगवायचे. तर त्यांनी उभं आयुष्य मुलांचं शिक्षण, त्यांचा एक मुलगा इंजिनियर आहे, मुलगीही उच्च शिक्षित आहे. आता आम्ही बसलोय ते आर सी सी बंगला आहे त्यांचा. तर फक्त एका ब्रश आणि एका कलेवरती त्यांनी उभं आयुष्य एकदम चांगलं जीवन जगले, मुलांनाही शिक्षण दिलं. तर कौतुक करण्यासारखं आहे. तुम्हीही कलाकार असाल किंवा तुमच्याकडे कुठलीही कला, पेंटिंगच नाही, तुम्ही ड्रायव्हर असाल, वेल्डर असाल किंवा तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये असाल, खचून जाऊ नका, आपलं काम प्रामाणिकपणे करत राहा. बरोबर ना काका?
बरोबर आहे.
हां, तर हे संघर्षाचं युग आहे. प्रत्येकाला संधी मिळेल, प्रत्येकालाच वाडवडिलांची संपत्ती मिळेल किंवा अचानक भयानक तुम्हाला लॉटरी लागेल असं नाही. संघर्ष करावा लागेल, तर संघर्ष करण्याची तयारी ठेवा, घाबरू नका, खचून जाऊ नका, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कुठेही तुम्ही ग्रामीण भागात गेले आणि पेंटर जयवंत असं कुठे लिहिलेलं दिसलं तर व्हिडिओमध्ये खाली कमेंटमध्ये सांगा की दादा आम्ही या गावाला गेलो होतो, तिकडे अशा अशा मंदिरामध्ये कोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी तुम्ही लिहिता ना पेंटर जयवंत.
बहुतेक ठिकाणी लिहिलेलं नाव मी.
आता मागे मी मालसनाला गेलो होतो, सोग्रसजवळ मालसना आहे, आणि चर्चा करताना मी काकांना सांगितलं की तिकडे त्यांनी लगेच सांगितले की हो छत्रपतींचा एक छोटासा देखावा केलेला आहे त्यांनी आणि कोपऱ्यात लिहिलं आहे पेंटर जयवंत. तर असं कलाकाराच्या माध्यमातून काका आपल्यासोबत आहेत आणि भविष्यातही ते तुम्ही एखादा विद्यार्थी घडवा, एखादा व्यक्ती घडवा तुम्ही, चालेल.
शाबास, शाबास.
तर जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. <chuckles>